आमची जी धोपट वहिनी आहे ते आपल्याला इथे आपल्यासमोर याचं गीत सादर करते. तर पाहूया, धोपट वहिनींच्या हाती मी एक माईक देतोय. धोपट वहिनी, चालू करा.
सुक्या गो सडवरी, सुक्या गो सडवरी, पाडिल्या बाहुडी, पाडिल्या बाहुडी.
ओ दाखवाल्या मला फिरायला बँगलोर मैसूर उटीमध्ये. ओ दाखवाल्या मला फिरायला बँगलोर मैसूर उटीमध्ये.
नमस्कार मंडळींनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो थेट विरारमधून आपल्या आम्ही कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. थेट विरारमधून काय स्वागत करतोय, तर आम्ही कुठेतरी चाललोय.
फिरायला.
सोनके दोघंच नाही, सोनके अजून बरेच सोनके आहेत.
ऊन ऊन भरपूर लागतंय ना, उन्हाच्यामुळे आम्ही आता जातोय फिरायला, गार व्हायला.
गार व्हायला जातोय. सो आजचा लोकेशन खूप डिफरंट आहे, जो पालघरमध्ये जाणार आहोत.
पालघरमध्ये कुठं आहे ते पण माहीत नाही मला.
सो पालघरमध्ये माहीत नाही, पालघरमध्ये जायचं आहे फिरायला. रिसॉर्ट तिथे बुक केलेला आहे, सो त्या रिसॉर्टला जायचं आहे.
खूप मजा येणार.
मजा येणार आहे.
आम्ही दोघंच नाही, भरपूर पोरं आहेत.
भरपूर पोरं आहेत. तर आता विरार स्टेशनला आता आम्ही जातोय. सो विरार स्टेशनला सगळे भेटतील, मग तिथून जाऊ उदलवू दंदनऊ शाप पालघरला.
पालघरला जायचं आहे, पण ते कसं काय माहीत नाही. विरारच्या पुढे पण जास्त गेले नाही.
हां, पालघरला मी सेकंड टाइम जातोय. फर्स्ट टाइम जो गाण्याच्या शूटसाठी गेलो एका गावात, वाडा तालुक्यामध्ये, आणि आज पुन्हा एकदा जायचं आहे. चला. डहाणू या ट्रेनला बसलेलो आहे. 12:20ची ट्रेन लागलेली आहे विरारवरून 12:20ला डहाणूला जायला. पालघरला पोचते ही एक 20 एक मिनिटात, 20-25 मिनिटात पोचते. आणि सोनके भेटलेले आहेत. ए सोनक्यानू, सोनके सगळे 1 2 3 4 5 6 7. हा तुझं दाखवतो. तर आता जातोय, बाकीचं पालघरला जाऊन बघूया. पालघर रेल्वे स्टेशनच्या इथे आलेलो आहे. पालघर म्हणजे कोकणाचाच भाग आहे, जो उत्तरेचा आहे. उत्तरपासून ते अगदी दक्षिणपर्यंत, म्हणजे कोकणात पालघरपासून जो सुरू होतो कोकणपट्टा, तर अगदी सिंधुदुर्ग सावंतवाडीपर्यंत कोकणपट्टा आपला जो प्रांत आहे तोपर्यंत. हा पालघरला सेकंड टाइम येतोय मी. इकडे सोनके आहेत. हे आपला भारताचा झेंडा फडकताना दिसतोय, खतरनाक. हवा पण मस्त सुटलेली आहे. आणि इकडे पालघरचा पूर्ण नजारा. गाडीमध्ये आता गाडी भेटले, तिथून पिकअप करायला गाडी आलेली. इको आहे, इको मध्ये सगळे बसलेत.
ओ, कुठल्या गावात आहे तो रिसॉर्ट? कुठल्या गावात आहे रिसॉर्ट? हा आता जातोय तो अंबई गाव आहे का? अच्छा. आता पूर्णपैकी ऑफ रोडिंग आहे. पालघरच्या गावागावातनं जायचं आहे. धुम धुम धुम. निवडुंग बघ, निवडुंग केवढं आहेत, लय मोठं निवडुंग आहेत. जाऊया काय पवाय? गुरा पण आहे तिथं. ओ बाबा
शुभम, ए बा शुभम,
शुभम, साक्षी कुठं आहे?
चालू कर तुझा.
ऑफ रोडिंग आहे. आ, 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 आ. ग बाय माझे.
माझा मित्र आहे.
इकडं पालघरला ताडाची झाडं भरपूर. दादांचं गावाचं नाव काय ना? गावाचं नाव?
करंजपाडामधून या लागलोय.
अच्छा, करंजपाडामधून जातोय. ऍक्च्युली ऑफ रोडिंग काय जातोय, कारण तिकडे रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे ऑफ रोडनी चाललोय, पण मजा येते, दणदणावत जात आलो.
काम चालू आहे.
तर मित्रांनो, आल्या आल्या मस्त की जेवलो, कारण भूक कंट्रोल नव्हती होत. पालघर स्टेशनपासून एक 25 एक मिनिटाच्या अंतरावरती ही प्लेस आहे, त्या ठिकाणी आलेलो आहोत. Omkar natural farm, Omkar nature farm म्हणून आहे. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे. मगाशी आल्या आल्याच मस्त की फिरलो आणि थोडं फ्रेश वगैरे झालो आणि आता व्लॉग कंटिन्युटी करतो आहे. पूर्णपैकी इकडे झाडं वगैरे भरपूर आहे आणि मुळात ही आता प्रॉपर्टी आता दाखवतोच तुम्हाला, पण इथे कुठल्याही प्रकारची वृक्षतोड करून प्रॉपर्टी डेव्हलप केलेली नाही. उलट इकडे ह्या झाडीमध्येच प्रॉपर्टी डेव्हलप केलेली आहे आणि कशा प्रकारे डिझाईन केलेले आहे, डिझाईन वर्क आणि कशी आहे ते तुम्हाला दाखवतो. इकडे ही नारळाची झाडं आहेत आणि अरे जांभळं पण आहेत. जांभळाचं झाड आहे जो आत्ताच्या सीझनला येतो. आणि इकडे आंबं दिसत आहेत, जो हा हापूस नाही, केसर आंबा आहे. केवढा आहे बघा. आता मे एंडिंग आहे तरी सुद्धा आंबे बघा कसले लागलेत आणि प्रत्येक झाडाला लागलेत ह्या साईडला. ए भावानू, काय र
अरे काय करता?
विरंगुळा
विरंगुला मस्त.
विरंगुळा.
अमराईत झोपलो.
आणि हा इथलाच आहे बाबू, सो आमच्यात इन्व्हॉल्व झालेला आहे. आले आले आम्ही रूममध्ये गेलो, बॅगा वगैरे ठेवलेल्या, जेवलो आणि काय काय जण तर पाण्यात उड्या मारलेल्या आहेत आणि काय काय जण आता आम्ही जाऊ पाण्यात, पण मजा वाटते.
लांब पोरग आहेत आपल्या.
काय काय कस्टमर तिकडे रील बनवत आहेत, रील बनवतात.
माकड माकड.
हा माकड माकड. अशी आमच्याकडे माकड पिसालतात. चट चट.
मेला टाकल्याला लागल बघ.
संकेत 18.
टाक मेलाच टाकला फुटल.
जांभूळ दे ना काढून.
हा चढलेला आहे जांभळं काढायला आता. सो अँबियन्स खूप छान आहे इथलं वातावरण. अजून प्रॉपर्टी फिरायची आणि एक्सप्लोअर करायची आहे आणि रूमच्या टूर सुद्धा द्यायच्या आहेत. खूप सुंदर आहे डिझाईन, आतली जी सुंदर डिझाईन आहे ना एकदम मस्त केलेली आहे. ये मी आलाच हलवतोय.
झुल्यावर नाही तो. गटली खाली पडल.
बाय पडलं पडलं, हे बघ. पाड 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 परत पाड. हा पाड.
बारके खाली ये, जामे, जामे, ये, इकडे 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 इकडे.
इथे दे, इथे दे, इथे दे, दे दे दे, थांब इथे, थांब थांब थांब. दे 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 दे. मोठा आहे.
पहिल्यांदा नवं नवं केलं, नवं नवं नवं.
नवं या वर्षीचं नवं डायरेक्ट झाडावर न पडलेलं आहे.
हे काय गलत रे? नवं नवं.
आंबड्या मेला.
हा, हे बघ गोड आहे, हे बघ.
काय आहे तुम्ही खेळायला आलो काय?
खेळायला नको.
आणि इकडं बघता हा पूर्ण राजवाडा वाटतो ना. लवकरच जाऊया, संध्याकाळची वेळ आलेली आहे. स्विमिंग पूल वगैरे दाखवतो, मस्त आहे. आणि सगळीकडे झाडीच झाडी, जिकडं बघाल तिकडं झाडीच झाडी. मे महिना आहे आणि गरमीचा सीझन आहे आणि त्या सीझनला असं जर शांतता आणि झाडी सावली असली ना तर वा वा वा. इकडे गप्पा चालू आहेत. स्पेशली ओळख करून देतो ह्या जो रिसॉर्ट्स आहेत ते जे चालवतात ह्या मॅडम. आपलं नाव?
नमस्कार, मी Jyoti santosh sakpal.
अच्छा. सो आता ह्या रिसॉर्टला कुठल्या थ्रू आलेलं माहिती आहे, आम्हाला सजेस्ट केलं इथे येण्याचं, म्हणजे ते आपले निलेश मेंढे दादा आहेत. सो त्यांच्या वाईफच्या तुम्ही मैत्रीण ना?
हो हो.
सो त्यांच्या थ्रू असं एक दिवस असा व्हिडिओ कॉल आले आणि ते तिथून मग ती ओळख झाली आणि आज फायनली आलेलो आहोत. स्पेशली इकडे रिसॉर्ट बघून खूप छान वाटतंय आणि येऊन आता स्टार्टिंगला जेवलो वगैरे, मस्त वाटतं जेवण. आज स्टे आहे आमचा इथे आज आणि मजा करायची आहे. कस्टमर कुठून कुठून येते ते?
कस्टमर आपले ठाण्यावरून येतात, पुण्यावरून येतात, अलिबाग वगैरे वरून पण आलेले आहेत.
अच्छा. हां हां हां.
हां, हा मुंबई साईडहून असं येतात, अंधेरी वगैरे.
अच्छा. पालघर स्टेशनपासून?
हो, पालघरवरून पण आहेत, वाडावरून, दहिसर, मीरा रोड, सगळीकडून कस्टमर येतात.
अच्छा. डायरेक्ट टाकला फुटला. आता आम्ही राहिलोय कुठे तुम्हाला सांगतो.
हा पण कौलारूच आहे आणि मस्त आहे. या साईडला हे विटा नाही आहेत किंवा कुठलेही चिरे नाही आहेत. ह्याच्यामध्ये पण 4-5 प्रकारचे जे माती आहेत ते टाकून बनवलेले ब्लॉकेज आहेत. सिमेंट पण आहे त्याच्यामध्ये, पण त्या मॅडम मगाशी म्हणत होत्या, आता ते मला माहीत नाही, पण प्रॉपरली डिटेल त्यांच्याकडनं काढतो. पण डिझाईन पण वर्क कसला केलेला आहे, मस्त असं वाटतंय. ओमकार नॅचरल फार्म. आणि इकडे आतमध्ये राहिलोय, वरती पण आहेत, वरती पण जाऊया. आधी आपण आपला स्टे आहे, मस्त रूम आहे. या साईडला आरसा, AC आणि बरेच जण, 5-6 जण आरामात राहू शकतात. हा बेड पण असा बाहेर येतो इथून, असा असा बाहेर येऊन इथपर्यंत येतो. सो ह्याचा डबल होतो बेड. सो 5-6 जण आरामात राहू शकतो. एक्स्ट्रा मॅट्रेस पण टाकू शकतो इथे. दुसरा इथून बाहेरनं निजारा दिसतो. खिडक्या वगैरे लावलेले आहे, पण अशा प्रकारे आहे विथ AC. आतमधला पण हा ॲम्बियन्स बघा कसला भारी वाटतोय ना, म्हणजे कुठेतरी गावात आलोय आणि गावच्या घरामध्ये आहे असं वाटतंय. जबरदस्त. इकडे बाथरूम पण मोठ्याच्या मोठा आहे. या साईडला कपाट, आपले कपडे वगैरे ठेवायला. मिरर आहे इथे. खूप मोठा आहे पॅसेज आहे. सो आम्हाला 2 रूम दिलेले आहेत राहायला, ही एक आणि सेम इथे बाजूला आहे, सेम आहे त्या रूम. पायऱ्या पण बघा असल्या भारी आहेत चालायला, सेम आहे. इथलं पण सेम आहे, ज्या खालची रूम आहेत तशाच आहेत सेम. मॅडम रूम वगैरे फिरून आलो. मगाशी मी म्हणत होतो, आता जे आता हे म्हणत होतो ना, हे कशाचं बांधकाम आहे?
हे काहीतरी चुना, लाल माती, शेण वगैरे हे सर्व काहीतरी 5-6 प्रकार मिळून बनवलेलं आहे.
हां,
म्हणजे आतमध्ये थंडावा राहावा म्हणून.
अच्छा. नाही, ॲक्च्युली आहे थंडावा.
हां.
आणि दुसरं म्हणजे मेन म्हणजे कौलं आहेत वरती घरावरती, त्यामुळे तो अजूनच जास्त थंडावा वाटतोय.
हो, हो, हो.
तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आत्ता काळोख होणार आहे थोडं. काय बाळू, काय प्लॅन?
चला पोहायला गेले पोरं, जाऊया.
पोहायला गेलेत? पोहायला जाऊया, चला.
चला उडी मारूया एक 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 सूर.
इकडे वेडिंग्स वगैरे सगळ्या अशा गोष्टी होतात का?
हो, वेडिंग होतात, आपले साखरपुडा, बारसं, हळदी.
हां हां,
हळदीला तर खूप धमाल असते इथे.
अच्छा
हां, आपण आता प्रॉपर्टी घेतल्यापासून फक्त एकदाच एकदाच लग्न झालंय आणि 3 दिवस खूप मोठा इव्हेंट होता.
अच्छा,
मुलाचं आणि वडिलांचं बर्थडे सेलिब्रेशन होतं.
हां हां,
प्लस होळी सेलिब्रेशन होतं. तर 3 दिवस खूप मोठे इव्हेंट ठेवलेले इथे.
अच्छा.
हां.
सो इकडे मागं बघताय, या साईडला स्टेज आहे आणि ॲक्च्युली इव्हेंट वगैरे ठेवलं ना त्यासाठी जागा पण भरपूर आहे. इकडे पॅसेज बघताय ना तो भरपूर आहे, त्यामुळे काही कितीही माणसं आली तर त्याचा एवढा काही गर्दी वगैरे होण्याची शक्यता नाही. आणि प्लस दिवसभरात इकडे ऊन वगैरे जास्त येणार नाही, कारण सावली, झाडं असल्यामुळे सावली भरपूर वाटते. पाण्यात उतरलेला आहे आमचा एक कासव उतरलेला आहे, एक काला कासव एक गोरा कासव. हा कासव भारी आहे, कसला उलटा पोहतो. मी फॅन आहे या कासवाचा. चला म्हैस उतर नाही, म्हैस नाही, रेडा उतरला मी याला. म्हैस कुठं ये. हा दुसरा एक कासवाचा पिल्लू उतरलाय.
बघ मगर, बघा मगर.
मगर फुकतय. थांबा थांब चालू.
आईला पोहून मस्त मजा आली. ॲक्च्युली पाणी आता बाहेर थंड थंड वाटत होतं, पाण्यात एकदा गरम गरम मस्तपैकी पाणी होतं, कारण दुपारी ऊन एवढा होता ना त्यामुळे पाणी भरपूर गरम झालेलं आहे.
हा हा
आणि मस्त पोहून झाल्यावर भूक लागलेली, तितक्यात आपली भजी आलेली आहे, ती म्हणजे
नाश्त्याला भजी मस्त, संध्याकाळच्या नाश्त्याला चहा पण आहे.
बटाटा भजी. हा हा. आणि आता पावसाळा चालू होतोय तर भजी खायचा मूड होतोच.
हे बघा.
ओ नाकवाल्या मला फिरायला जाईल र मैसूर उटीमधी. ओ नाकवाल्या मला फिरायला जाईल र मैसूर उटीमधी.
ए
दिसतो आम्ही हे बघ.
हा सगळे आज विचार चालू आहे, एवढी मोठी रूम आहे, AC VC लावलेले आहे, तरी पण असं वाटतो इथं या खाटीवर येऊन झोपूसा बरा वाटतो जरा.
काय?
इकडे किचन डिपार्टमेंट आहे आणि मला किचनचं खूप आवडलं की हे सगळं मोकळं आहे, म्हणजे खूप युनिक वाटलं. काय बाळू इकडे खूप काका, काका आज काय स्पेशल बनवताय?
नमस्कार नमस्कार. बघ काका बनव. सुक्का चिकन, पापलेट फ्राय, prawns fry, बोंबील फ्राय, मांदेली फ्राय.
हा अच्छा अच्छा, खास दुपारचं पण जेवण खूप छान होतं, चिकन करी, अंडा करी आणि आता सी फूड खाणार आहोत.
Thank you.
आणि आता सध्या चिकन सुका चाललेला आहे.
हां.
अरे अरे हा दिसतंय दिसतंय. म्हणजे हा किचनचा जो डिपार्टमेंट आहे तो एकदम मोकळा आहे. इकडे हा पूर्णपैकी एरिया, इकडे डायनिंग एरिया आहे आणि तुम्हाला क्लिअरली काय शिजतंय आणि काय बनतंय ना ते इकडनं डायरेक्टली दिसेल. आणि किचनचा जो सेक्शन आहे तो पण स्वच्छ आणि साफ आहे आणि तुमच्यासमोर काय ताजं ताजं बनतंय ते सुद्धा दाखवलं जातं. इकडे मॅरिनेशन केलेले आहेत पापलेट, दुसरं प्रॉन्स आहेत इकडे मांदेली, बोंबील करी पण होणार आहे आणि फ्राय पण भेटणार आहे.
बोंबील, मांदेली.
मी कोकणी निखिल आणि त्यांचे सर्व सहकारी मित्रमंडळी टकलू सचिन पालकर यांनी सगळ्यांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. लवकरच आपल्या इथे
दुसरा पुकार, दुसरा पुकार.
बायानो बोला,
देवका ठेवण्याचा कार्यक्रम ठेवण्यात येत आहे. आता चालू होतोय थोड्याच वेळात. आणि आपले आजचे जे
उभा कर, रील टाक.
बायानो बोला.
हॅलो, आमची जी धोपट वहिनी आहे ते आपल्याला इथे आपल्यासमोर याचं गीत सादर करते. तर पाहूया धोपट वहिनींच्या हाती मी एक माईक देतोय. धोपट वहिनी चालू करा.
सुक्या गोसड्यावरी, सुक्या गोसड्यावरी, पाडिल्या बाहुडी, पाडिल्या बाहुडी, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, नारली पोपलींला, नारली पोपलींला, उठ उठ रे मालिया, उठ उठ रे मालिया, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, निखिल नवऱ्याच्या वाटिया जोग, वाटी भरिली बारक्याने, सुक्या गोधड्यावरी, सुक्या गोधड्यावरी, पाडिल्या बाहुडी, पाडिल्या बाहुडी. धन्यवाद.
या मंडळी जेवायला, सगळे जेवायला बसलेले आहेत. इकडे मित्र परिवार. ॲक्च्युली जेवण खूप टेस्टी आहे. काय बोलतो?
टेस्टी आहे मग आपल्याला स्टार्टरच एवढा दिला ना, त्याच्यामुळे पोट भरलं.
एक नंबर.
आता जेवण काय जाणार.
<laughs> पण जेवण चिकन आणि दुपारी सुद्धा चिकन करी ॲक्च्युली जेन्युनली आहे.
टेस्टला भारी आहे जेवण. टेस्ट पण भारी आहे.
तुम्ही जर इथे आलात तर जेवण बघाल. आता हे सगळे बसलेत. मगाशी स्टार्टर वगैरे आम्ही खाल्लं, पण ते खूप छानच होतं. इकडे बोंबील फ्राय आलेला आहे, ते सुद्धा खायचं आहे.
बोंबील बोंबील फ्राय.
गुड मॉर्निंग मित्रांनो. फायनली झोप झालेली आहे सकाळी 9:30 वाजता. मस्तपैकी गार गार AC मध्ये झोपलेलो. सगळे उठलेत आणि काही जण मागणं आता स्विमिंग पूलला परत उड्या मारायला जात आहेत. उठायचं, उड्या मारायचं, परत यायचं, परत झोपायचं, असंच चालू आहे. आणि इकडे हे अर्धे सोंडके आहेत. आंबा हा ब, याला काय दौलिक सुटले सकाळ सकाळ आंब.
मी तोंड पण नाही धुतलंय अजून.
पडल्या पडल्या भेटला.
मी सकाळ सकाळ उठलो आधी आणि इकडे जाम बघायला पडलेत काय, पण त्याच्या अगोदर तिकडे जाम जमवून ठेवलेले जांभळं. हे बघा, ताईने इकडे जमवून ठेवलेले. हा बघा, जांभळं जमवून ठेवलेले आहेत.
हा मग आता एवढ्या ताईने प्रेमाने काढून ठेवलेत तर जेवायचं. तर इकडे हा जो घर आहे, म्हणजे हा जो फार्म हाऊस आहे तो खूप छान वाटतो. त्या साईडला पण रूम आहेत आणि ह्या साईडला पण रूम आहेत. असं जाय. गुड मॉर्निंग ताई.
Good morning.
कालचं जेवण खरंच खूप छान होतं आणि स्पेशली बोंबील फ्राय हा खूप आवडला.
Thank you. Thank you.
हां, आजचं काय नाश्त्याला मेनू काय आहे?
आज मिसळ पाव आहे, उपवासवाल्यांसाठी बटाटा फ्राय आहे आणि 2 प्लेट भुर्जी आहे.
अच्छा अच्छा, आम्ही ते आमच्यासाठी आहे.
हो, ते तुमच्यासाठी आहे.
चला, सकाळचा पण जरा ॲक्च्युली ऊन आहे ना तो लिमिटेड येतो इथे, कारण झाडं आहेत त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आतमध्ये जाऊन त्याची सुद्धा टूर करूया, भारी वाटतंय. असा मस्त समोरचा वराटा आहे, इकडं बसायला वगैरे मस्त आहे आणि फुल घराचा फील देतोय. आणि इथनं एंट्री आहे पूर्णपैकी. हा हॉल आहे. जर तुम्हाला हा घर बुक करायचा असेल फॅमिलीसाठी हा बेस्ट आहे, कारण इकडे 4 बेडरूम आहेत, 1 2 3 4. ह्या साईडला बघा, हे इथे बेडरूम आहेत. अरे वा, बेडरूम पण मोठा आहे. AC 5 6 7 जण आरामात राहू शकतात एका बेडरूममध्ये. आणि इकडचा जो आदिवासी समाज आहे आणि तिकडचा हा ट्रेडिशनल जी डिझाईन आहे ही तीसुद्धा वर्क केलेली आहे आतमध्ये पण आणि बाहेर पण. आणि जास्त काय रंगीत काम नाही आहे, पण बघा सिम्पल आहे. वरती पण कौलारू घरं आहेत आणि त्याच्यावरती जो रिपा दिलेले आहेत ते बघताय. इकडं कपाट आहे. हा बेडरूम प्रॉपर्टी खूप छान आहे आणि ॲट्रॅक्टिव्ह आहे. हा समोरचा एंट्रन्स आणि इकडं सुद्धा सेम आहेत बेडरूम वगैरे. हा बघा गेला. आणि प्रत्येक बेडरूममध्ये बाथरूम हे दिलेलेच आहेत कंपल्सरी. ह्या साईडला वॉशरूम, बाथरूम पण प्रशस्त आहे, मोठंच आहे. इथे हा फॅमिलीसाठी, फॅमिलीला वगैरे घेऊन आलो आणि 20-25 जण असलो तरी आरामात इथं होऊन जातो. आणि विथ हॉल पण आहे. सो इकडे टच मिळतो पूर्णपैकी घरासारखाच. आणि समोरचा नजारा आणि मागं मंगलीकडं ही पडवी, हा डायनिंग एरिया आहे पण हा मागचा एरिया आहे. आणि इथूनच उतरलो ना की राईट साईडला स्विमिंग पूल जो खूप मोठा आहे. कालसुद्धा पोहलो आणि आता सुद्धा पोहायला जायचं आहे पाण्यात. या चल.
सो आता नाश्ता करायच्या अगोदर पुन्हा एकदा पाण्यात पोहून घेऊया, मग मजा. काल मजा केली ॲक्च्युली. इथे पण सुद्धा शक्तितुरा बाल्या डान्स नाचलो काल, इंस्टाग्रामला लाईव्ह होतो, त्याच्यात ही धमाल सगळी दाखवलेली, खूप वेगळीच धमाल होती. तर इथे खेळण्यासाठी काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत?
कॅरम बोर्ड आहे, फ्रिस्बी आहे, बॅडमिंटन, बॅट बॉल आहे, बास्केटबॉल, टेबल टेनिस
हां हां. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आणि असं आपण म्हणजे असं दुसरे पण काही खेळ खेळू शकतो आपण, रस्सीखेच वगैरे.
अच्छा अच्छा अच्छा.
हां.
आज स्पेशली चहा आम्ही इकडे आम्ही आमच्या आग्रहास्तव कोरी चहा केलेली आहे, कारण कोरी चहाशिवाय जीवन नाही.
एक नंबर.
दुधाची वेटेज पण स्पेशली आम्ही ताईंना सांगितलं की कोरी चहा मला पाहिजे, या कोरी चहा प्यायला.
दुधाची भेटते. लगेच झोप उडते.
आणि गुड न्यूज आहे, काल एक रील टाकलेली आहे, ती 10-12 तासात 3 लाखाच्या वर गेले. त्याची सेलिब्रेशन पार्टी आज होऊन जाऊ दे.
आणि निखिलसाठी अजून एक गुड न्यूज आहे, नंतर बघा थोड्या वेळाने.
काय आहे काय आहे काय आहे?
आहे ना, आहे ते गुलदस्त्यामध्ये आहे ते,
गुलदस्त्यामध्ये आहे सध्या.
हां.
थोडासा टाइम लागेल त्याला उघडायला.
अच्छा.
हा.
का तुझा उपवास आहे, मी यायला तू इथे यायचा नाही, संबंध नाही तुझा इथं. इथं आज स्पेशल मिसळ पाव आहे, इकडे पाव आहे, इकडे सेल्फ सर्व्हिस आहे, ती म्हणजे बुफे सिस्टम असतो जो आपल्याला घ्यायला लागतो. चला घ्या रे. आणि आमच्यासाठी स्पेशल खास बुर्जी येणार आहे, ते तुम्ही हात नाही लावायचं.
काय ताई दोन बनवा आम्हाला भड.
काय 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 काय. आणि एका माणसाचा उपवास आहे आज. हा बघा इकडं आहे ताई आहे आणि तिचा उपवास आहे आज संकष्टीचा, तर तिचा हा सगळा उपवास आणि आमचा ही मिसल.
फोन लावतो. नाश्ताच करायला आलेलो आता खऱ्या अर्थाने.
कमिटीकडे संपर्क साधायचा निखिल सकपाळ लवकरच. हॅलो निखिल सकपाळ यांनी, हॅलो निखिल सकपाळ, हॅलो. हा.
अरे कोकणी निखिल 200K. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन. चलो आता पार्टी. आता खाल्ला ना मिसल.
चाकू
लावा, लाईट लावा ना.
ते आम्हाला आलेला आहे इकडं सरप्राईज, जो ओमकार नेचर फार्म, ज्योतिताई आणि इथले दादा आणि ही सगळी आमची कोकणातली बॉईज, कोकणी बॉईज आहेत आम्ही. तर त्यांनी हा सरप्राईज दिलेला आहे. 200K झालेले आहेत. हा सगळ्यांचा प्रेम आहे आणि मुळात कधी झाले कसे झाले ते सुद्धा समजलं नाही आणि होतील की नाही ते सुद्धा माहीत नव्हतं, पण सगळं झालेलं आहे.
होय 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 होय, पदोपदी पदोपदी.
बदोबदी बोला पदपदी माते की. 3 स्टार.
आले तू पान जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्न झाली पुरी.
नक्की.
पुढचं काय येत नाही तरी पण केक खातो आम्ही.
येत नाही. आ गया.
हा, तुला भरवतो आधी. ते सोड सोड.
कॉंग्रॅच्युलेशन भावा.
उपवासवाला कोण आहे? उपवासवाला.
उपवासवाल्याने ये बा.
इकडे बरीच अशी झाडं सुद्धा लावलेली आहेत आणि पार्किंगची सुद्धा व्यवस्था आहे आणि सावलीत वगैरे पार्किंग लागू शकतो. आता ही गाडी अशी लागलेली आहे, त्या साईडला अशी प्रॉपर्टी आहे. इकडनं स्ट्रेट जायला आहे त्या रूमवरती. ही एंट्री आहे आणि मस्तपैकी आहे. ह्या साईडला पण भरपूर आंब्याची, नारळाची आणि विविध प्रकारची झाडं लावली आहेत. मेन म्हणजे मसाल्यांची पण आहे, दालचिनी वगैरे असे मसाल्यांची सुद्धा झाडी लावलेली आहेत. आणि जे इकडचा जो पिकतो मसाला वगैरे इथला जो आहे तोच वापरतात जेवणासाठी वगैरे. 2 दिवस कसे गेले समजलं नाही. मुळात रिसॉर्टला या मजा झाली ओमकार नेचर फार्ममध्ये, जो वाडा अंबई गावामध्ये आहे, पालघरमध्ये. खूप सुंदर वाटलं. ही आमची सोंडकी होती. अरे कसं वाटलं?
एक नंबर.
एक ना परत यायचं काय?
मग काय विचार ना झालं काय तुझं?
हा
निखिल भाई के आगे कोई बोल, विचार झालं तुझं?
हा
निखिल भाई के आगे कोई बोल सकता है क्या? अपना निखिल भाई.
बाई बोला.
भगवान बोला.
हा, चला भाई बोला, भगवान बोला.
हा आणि छोटू आहे, चल आता आमच्याकडे येतो खेडला, दापोलीला, चालेल?
पावसात भिजायला बोलवा त्यांना.
हा इकडे मॅडम आहेत आणि ही छोटी आहे.
पावसात भिजायला.
चल येतेस?
याने भरपूर एन्जॉय केला.
नाही? होय, आमच्यासोबत स्विमिंग पूलमध्ये पोहत होती. दादा कुक दादा आहेत, त्यांच्या हातचं जेवण पण छान होतं. आपल्या देवरुख साईडचेच आहेत आणि सगळे मराठी माणसाचं इकडं स्टाफ आहे. स्टाफ खूप प्रेमळ आहे. ताई तुमची मॅनेजमेंट खूप चांगली आहे आणि नक्कीच तुम्हाला सजेस्ट करेन, कारण आपलीच माणसं आहेत. आणि तुम्ही जर इकडे यायला इंटरेस्टेड असाल, जो पालघरमध्ये तुम्हाला जर जवळपास पडत असेल आणि जरी नसेल पडत तरी तुम्हाला काहीतरी युनिकनेस बघायचं असेल तर नक्कीच या. हे असं निसर्गामध्ये होम हॉटेल्स आणि रिसॉर्ट्स तुम्हाला असं काही ठिकाणी ठराविक ठिकाणी पाहायला मिळतं. आणि इथली जी सर्व्हिस किंवा इथली ज्या रूम्स आहेत त्या लक्झरीजसारख्याच आहेत आणि खूप टॉप लेवलच्या आहेत. आणि आतमध्ये रूममध्ये गेल्यावरती एक वेगळाच गावचा टच आणि गावचा फील येतोय. हे खूप भारी आम्हाला 2 दिवस वाटलं. ज्योतिताई आणि काल सर भेटले, पण ते जास्त रात्री इंट्रो करायला भेटलंच नाही त्यांना. तर त्यांची इकडे हा हॉटेल चालवायला घेतलेला आहे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये सगळी डिटेल देतो आहे, कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे, गुगल चा मॅप देतो आहे. सो काय इन्क्वायरी असेल, काय पॅकेज वगैरे असेल, सो ह्यांना नक्कीच तुम्ही
कॉल करून विचारू शकता. आता सीझन वाईज पॅकेज बदलतं की कसं काय?
हो, सीझन वाईज पॅकेज बदल.
आता म्हणजे आता सध्या काय आहे?
आता सध्या आपले 2500 रुपये पर पर्सन आहे.
अच्छा, त्या अच्छा,
स्टे असेल तर, आणि वन डे असेल तर 1000 रुपीज पर पर्सन आहे.
ओके. आता स्टेमध्ये काय काय तुम्हाला भेटतं?
स्टेमध्ये इन्क्लुडिंग रूम्स आहेत आणि plus lunch, high tea, dinner आणि मॉर्निंग ब्रेकफास्ट.
हां, okay ओके. आणि वन डेसाठी?
वन डेमध्ये मॉर्निंग ब्रेकफास्ट आहे, लंच आहे आणि संध्याकाळी हाय टीमध्ये चहा बिस्किट.
अच्छा, तो तुम्हाला यायचे असेल, इंटरेस्टेड असाल तर नक्कीच या. आपलीच माणसं आहेत, सो फॅमिलीला घेऊन नक्कीच येऊ. ताईंनी सुद्धा आग्रह केलेला आहे. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. आता सगळे निघालेलो आहोत, भेटूया पुन्हा एकदा असेच कुठे नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye. Ganpati Bappa, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
जागेवाले बाबा की.